दोन हजार चोवीस मध्ये सोलापूरकरांना मिळाला नवं गिफ्ट. ओझोनलँड कंपनीने वेळेत पूर्ण केले काम. रिंगरोडमुळे सोलापूर शहराचा विकास होणार. ओझोनलँड कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर अमय प्रताप सिंह यांनी यासंदर्भात सविस्तर माहिती दिली. हे काम वेळेत पूर्ण झाल्यामुळे शहराच्या विकासमध्ये किती मोठी विकासची प्रगती होणार हे सिंह यांनी सांगितलेले आहे. वेरुळाचे काम वेळेत पूर्ण होऊन दोन हजार चोवीस मध्ये सोलापूरकरांना एक नव्या वर्षाचे गिफ्ट मिळाले असे म्हणावे लागेल.
काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी बद्रीनाथ आनंदराव थोरे. आपला हा बिजापूरचा बायपास बनेल, हा एक नंबर व्यवस्थित काम बनलेलं आहे. काही अडचण नाही. सोलापूर बायपास आम्हाला अडचण नाही आहे. आम्हाला पहिले अडचण होती, आता काही अडचण नाही. ह्या रोडवर यायला आम्हाला काही अडचण नाही. हा एक हा एक नं हा बायपास बनला, हा एक नंबर बायपास बनलेला आहे आमच्यासाठी. आम्हाला काही तकलीफ नाही, काही नाही, काही व्यवस्थित सगळं व्यवस्थित चालू आहे आमचं.
त्याच्यामुळं सोलापूरचा विकास होईल का?
याच्यामुळं आता पुढं चालून सनी सोलापूरचा विकास झाला पाहिजे आणि सोलापूरचा विकास करा. कारण की पहिले जे होतं मधलं तर मधून काही व्यवस्थित नव्हतं. आता हा बायपास झाला, याच्यामुळे सोलापूरचा विकास झाला.
Ring road, ring road, ring road,
हा ring road झाला, याच्यामुळं सोलापूरचा चांगला विकास झालेला आहे.
बायपास झाल्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं.
आणि
बोला.
हा जी विजापूर बायपास जी झाला ह्या केगाव रस्त्यावर पुणा हायवेला, ह्या ह्या रिंग रोडमुळे जी सोलापूर सिटीमध्ये जी जगा जाणाऱ्या गाड्या आहेत ना, ते बायपासने ह्या रिंग रोडने जात आहेत विजापूरला.
रिंग रोड
त्यामुळे सिटीमध्ये जे ॲक्सिडेंट होणार ॲक्सिडेंट होत आहे त्या ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालेलं आहे.
इथं बघा.
त्यामुळे ही रिंग रोड जे झालेलं आहे ते चांगल्यासाठी झालेलं आहे आणि नागरिकांच्या सुविधा वाढलेल्या आहेत, सोलापूरला शोभा आलेली आहे. ह्या बायपासमुळं की वाहतूक ही सुरळीत चाललेली आहे.
येण्या जाणाऱ्याला त्रास होत नाही या बायपासमुळं, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे ह्याच्यामुळं.
विकास होईल का सोलापूरचा?
त्यामुळं ही सोलापूरचा विकास बी होणार आहे ह्या रस्त्यामुळं, कारण जे बाहेरगावावरून येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हा रस्ता जे झाला आहे बायपास, ती सुखद समृद्धीचा झालेला आहे आणि ह्याच्यामुळं ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट होत नाही आहेत. त्यामुळे जे रस्ता झाला आहे ते चांगल्यासाठी झाला आहे. ह्याच्यानंतर की सोला भविष्यात सोलापूरचा विकासही साध्य होईल ह्या रस्त्यामुळं आणि अजून झालेला आहे. माझं नाव बाळू यमगर, मी आहे क्रुझर ड्रायव्हर.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.